नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय संस्कृत श्लोक पाठांतर व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी सौ गौरी आदित्य गोखले, राहणार चिपळूण, गट क्रमांक 5 मधून सहभागी होत आहे. माझ्या श्लोकांचा विषय आत्मा हा आहे. भगवान श्रीकृष्णांनी रचलेल्या त्यांच्या भगवद्गीता ह्या धर्मग्रंथातील मी दोन श्लोक आपणासमोर सादर करणार आहे. हे दोन श्लोक भगवद्गीता या धर्मग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 22 आणि 23 हे आहेत. ह्या दोन्ही श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आत्म्याबद्दल उद्देशून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. जेव्हा रणांगणावरती महाभारत युद्ध सुरू होणार असतं तेव्हा शत्रुपक्षामध्येच अर्जुन आपल्या गुरुजनांना पाहतो आणि तेव्हाच हातातलं युद्ध करण्यासाठीचं घेतलेली अस्त्र टाकून देतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला तू युद्ध का करावंस ह्याचं महत्त्व पटवून देतात. अर्जुन म्हणतो की समोर माझे नातेवाईक आहेत, गुरुजन आहेत, त्यांना मारलं तर मला पाप लागेल, मी त्यांना मारू शकत नाही आणि हे गुरुजन एकदा मेले की मला त्यांचा सहवास परत लाभणार नाही, असं म्हणून अर्जुन शोक करत असतो. तेव्हा मग भगवान श्रीकृष्ण आत्म्याचं अमरत्व अर्जुनाला पटवून देतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. म्हणजेच वासांस जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि, म्हणजेच माणूस ज्या प्रकारे आपलं जीर्ण जुनं झालेलं वस्त्र टाकून देऊन नवीन वस्त्र धारण करतो, त्याच प्रकारे तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही, त्या प्रकारे मनुष्य हा सुद्धा त्याच्या जीवातला आत्मा निघून जातो. जेव्हा देह नाशिवंत होतो, खराब होतो, तेव्हा आत्मा ते शरीर टाकून देऊन दुसऱ्या शरीरामध्ये आत्मा प्रवेश करतो. म्हणजे शरीर जरी नष्ट झालेलं असलं तरी आत्मा हा अमर आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तू जरी शत्रुपक्षात असणाऱ्या नातेवाईकांना तुझ्या हातून मरण आलं तरी ते देहानं मरतील, पण त्यांचा आत्मा हा अमर राहणार आहे, ते दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणून तू समोर आपले बंधुजन आहेत, गुरुजन आहेत, हे न पाहता ते आपले शत्रू आहेत हे पहा आणि तुझं युद्धाचं कर्तव्य तू पार पाड. कारण आत्मा हा अमर आहे आणि आत्मा हा अमर आहे हे सांगतानाच भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की हा आत्मा त्याला कोणी काही करू शकत नाही, ह्या आत्म्याला कोणी भेदू शकत नाही. हे सांगताना पुढे दुसरा श्लोक आहे, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजे ह्या आत्म्याला नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः, या आत्म्याला कोणतंही शस्त्र भेदू शकत नाही. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः, या आत्म्याला कोणी जाळू शकत नाही. न चैनं क्लेदयन्त्यापो, याला पाणी भिजवू शकत नाही. न शोषयति मारुतः, आणि या आत्म्याला कोणी सुखवू शकत नाही. म्हणजे हा आत्मा सगळ्यांपासून वेगळा आहे. या आत्म्याला शरीरावर जसे आपण परिणाम ऋतूनुसार होतात तसे या आत्म्यावरती विविध ऋतूंचे कोणतेही परिणाम होत नाही. आत्मा याला विशिष्ट आकार उकार काही नाहीये. शरीर हे नाशिवंत आहे आणि नाशिवंत गोष्टींना निसर्गातील बाह्य गोष्टी लागू होतात, जसं की भाजणं, कापणं किंवा भिजलं जाणं, वाळलं जाणं, ह्या अशा सगळ्या गोष्टी फक्त या आपल्या शरीरासाठी लागू पडतात, एका आत्म्यासाठी लागू पडत नाहीत. त्यामुळे हे अर्जुना, तुझं आत्ता कर्तव्य काय आहे? तर युद्ध करणं हे कर्तव्य आहे. तुझ्या हातून जरी हे नातेवाईक गुरुजन मारले गेले तरी हे तुझ्याकडून पाप होणार नाहीये. हा कारण त्यांच्या देहातला आत्मा हा अमर आहे. आत्मा दुसऱ्या शरीरामध्ये नवीन प्रवेश करून त्यांचा पुनर्जन्म होणार आहे. त्यामुळे तू शोक न मानता तुझं आता कर्तव्य आहे की खऱ्याचा विजय करून देणं हे तुझं कर्तव्य असल्याने तू आता युद्ध कर आणि सत्याचा विजय करून दे. हे युद्ध खरं तर रणांगणावरती कौरव आणि पांडव यांच्यात चाललेलं असतं. त्यामुळे शेवटी या अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण 18 अध्यायांच्या द्वारे अर्जुनाला युद्धप्रवण करतात आणि शेवटी पांडवांचा विजय होऊन सत्याची स्थापना केली जाते, सत्ययुगाची स्थापना केली जाते. धन्यवाद.